सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
येवला बालाजी मेटल या होलसेल भांड्यांच्या दुकानात धाडसी चोरी. तब्बल 30 ते 35 लाखांची तांब्या पितळाची भांडी चोरी गेल्याने खळबळ. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांनी नागरिक आधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसांपूर्वी SS mobile या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. या घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्यांच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल 30 ते 35 लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आली असून या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरी नाही रॉबरी झालेली. साधारण माझा कॉपर, पितळ हे साधारण 30-35 लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहेत. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.